तर अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या वतीने नवनिर्वाचित आपल्या शाखा बोदरा येथील समिती जी झाली मागच्या शनिवारी, तर त्या समितीच्या पदाधिकाऱ्यांची ओळख आपल्या सर्वांना व्हायला पाहिजे ह्या उद्देशाने जिल्हा समिती, तालुका साकोली समिती आणि इतर ठिकाणाहून आलेले मान्यवरांना विनंती की त्यांनी शाखा बोदऱ्याच्या पदाधिकारी सदस्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. तर सर्वप्रथम इथे विनंती करतो की आपण इथे सर्वप्रथम मी आमंत्रित करतोय शाखा अध्यक्ष श्री शंकर रूपचंदजी मेश्राम यांना, त्यांनी पुढे यावं. आदरणीय नागपुरे सरांना विनंती की त्यांनी त्यांच्या पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. एक मिनिट थांबा, चला सामूहिक फोटो घेऊ आपण. त्यानंतर शाखा उपाध्यक्ष श्री उदाराम गोपीचंदजी मेश्राम यांना विनंती की त्यांनी समोर यावं. उदाराम गोपीचंदजी मेश्राम, मनोजजी केवट यांना विनंती की त्यांनी मेश्रामजींचं स्वागत करावं. हे उपाध्यक्ष आहे आपल्या गावाचे. त्यानंतर सचिव म्हणून श्री दिलीप नेतारामजी मेश्राम यांनी पुढे यावं. उपस्थित नाही आहेत, परंतु दिलीपजी हे समितीचे सचिव आहेत. त्यानंतर नंदेश्वरजी गणपतजी मेश्राम हे कार्यवाह म्हणून नियुक्त झालेले आहेत, त्यांनी समोर यावं. या नंदेश्वर गणपतजी मेश्राम कार्यवाह आणि उत्कृष्ट संचालन सुद्धा करत आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. त्यानंतर सदस्य म्हणून आहेत नितेश मेश्राम, राहुल चाचेरे, रोहित दिघोरे यांनी पुढे यावं. ज्ञानेश्वर चांदेकर, जीवन मेश्राम, निखिल मेश्राम, दशरथजी मेश्राम, गणेश खेडीकर, प्रफुल्ल कांबळे, हेमराज उके, तुलसीदास उके, कल्पेश दिगोरे, व्यंकट मेश्राम, सोमेश्वर मेश्राम यांनी पुढे यावं. तर हे समिती सदस्य आहेत. त्यानंतर महिला प्रमुख म्हणून रोहित दिगोरे, ज्ञानेश्वर चांदेकर, जीवन मेश्राम, निखिल मेश्राम, दशरथजी मेश्राम, गणेश केडीकर, प्रफुल्ल कांबळे, हेमराजी उके आणि तुलसीदासजी उके यांनी पुढे यावं. हे सर्व शाखा सदस्य म्हणून आहेत. यानंतर सध्या महिलांची उपस्थिती आणि महिला प्रमुख म्हणून सौ कोमलताई मेश्राम, सौ रत्नमाला मेश्राम, सौ गीताबाई मेश्राम, गीताबाई मांढरे यांनी सुद्धा समोर यावं. समितीला विनंती की त्यांनी महिला सदस्यांचे स्वागत करावे पुष्पगुच्छ देऊन. तुमचं स्वागत करायचं आम्हाला, तुम्ही नाही करायचं. सौ निशाताई मखरे यांना विनंती की त्यांनी महिला सदस्यांचे स्वागत करावं. आणखी आपल्यापैकी ज्या महिला उत्सुक असतील त्यांनी पुढे यावं, कारण स्वेच्छेने हे काम करायचं आहे. ज्यांच्या मनातून त्यांची इच्छा असायला पाहिजे की नाही, मी समितीचे कार्य करण्यासाठी सक्षम आहे. मला इथे एक महिला दिसतात, त्या आपण व्हा उभे व्हा, कारण तुमच्यासारखे सक्रिय महिला समितीत येणं महत्वाचं आहे. व्हा, या उभ्या. अशा आपलं नाव सांगा. ताराबाई दिघोरे, या दोघी या या या, आपणही या, आपणही या, आपलंही नाव आहे. आपलं नाव काय? आणि ताराबाई दिघोरे, चंद्रकांता दिघोरे आणि ताराबाई दिघोरे यांना विनंती की मखरे वहिनी आपण आणखी ज्या महिला उत्सुक आहेत त्यांनी समोर यावं, कारण आम्हाला महिलांची सुद्धा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव अशी आम्हाला निवड करायची आहे आणि आपल्यातून सुद्धा हा जो कार्यभार आहे हा कार्यभार आपल्याला चालवायचा आहे. ज्या पद्धतीने पुरुषांची शाखा आहे तशाच पद्धतीची शाखा महिलांनी तयार करावी ही आत्ताच्या घडीत इथे उपस्थित महिलांना विनंती. तर महिलांना थोडं मार्गदर्शन करण्यासाठी मी इथे आमंत्रित करतोय. स्वेच्छेने महिला येत आहेत. निशाताई मकरवाहिनी, आपण समोर या.
याच्यामध्ये ज्या उच्च शिक्षित मुली आहेत त्यांनी सुद्धा समोर यायचं आहे. सौ मनीषा मेश्राम, कविता ताई मेश्राम यांना पुष्पगुच्छ देऊन आपल्याला स्वागत करायचं आहे. ग्रामस्थ या नावाखाली आपण स्वेच्छेने इथे समोर या, जेणेकरून आपला सहभाग हा समितीसाठी राहील. आणखी सौ दुर्गाबाई चांदेकर यांना विनंती की आपण पुढे यावं. आणखी एक मांढरेताई इथे उपस्थित आहे, ती सुद्धा एक उच्च शिक्षित आहे, तिने सुद्धा समोर यायला पाहिजे. ती स्वतःचा परिचय आधी देईल, कारण तिच्यात बरंच काही कला आहे. तिची मोठी बहीण समता मांढरे, ती सुद्धा मास्टर डिग्री MA B.Ed होती. तिच्या आत्ताच जस्ट लग्न झालंय. आधी आपलं नाव सांग बेटा इथे. करेक्ट. नाव सांग बेटा, आपलं नाव सांग, परिचय सांग, शिक्षण सांग. इकडे असं बघा, नाव, शिक्षण सांग, नाव पूर्ण.
माझे नाव खुशबू ज्ञानेश्वर मांढरे आणि माझं शिक्षण झालं आहे, BA graduate आहे मी, पॉलिटेक्निकला फायनल इयरला आहे आणि माझं ITI आणि MSCBला ट्रेनिंग पण झालेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आणखी आपल्यातील ज्या तरुण मुली आहेत ज्यांना कार्य करण्याची इच्छा असेल त्यांनी सुद्धा नावं द्यायची आहेत, जेणेकरून आपल्याला आपली सक्षम शाखा बनवायची आहे. झाले त्या आहेत ना, या या यांच्या नाव काय नाव आपलं? वर्षाजी मिश्रा. आणि मंत्रमुग्ध करणारं असं स्वागत गीत जे मी आजपर्यंत आपल्या समाजात कधीच ऐकलं नाही, ज्या स्वागत गीतामुळे मी माझी खुर्ची सोडली आणि स्वतः त्यांचा व्हिडिओ शूट करायला उठलो, अशा या सुमधुर गीत गाणाऱ्या मुली यांना परत मी इथे आमंत्रित करतो. मान्यवरांना विनंती की त्यांनी सुद्धा त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. या मुलींना प्रत्येकीने आपलं नाव आणि म्हणजे आपला परिचय द्या आणि मग या.
आणि शिक्षण पण सांगायचं.
माझे नाव आहे नेहा व्यंकट मेश्राम. मी सध्या आता 11वीला आहे. मला 10वीत 68% आलेले आहेत आणि मी 11वीनंतर कम्प्युटर वगैरे काही करणार आहे.
Very good. Next, next, okay.
धन्यवाद.
पटपट येणार. तिला दे. जा बेटा तिकडे.
माझे नाव रुपाली चैत्र मेश्राम आहे. मी इयत्ता 11वीला आहे. मला 68 67% आलेले आहेत.
नेक्स्ट. तिला दे. अरे ये आपण पटपट पटपट यायचं तुम्हाला. इथून बरं बाकीचे वेळ जास्त घालवू नका.
माझे नाव प्रीती भास्कर दुसाने आहे. मी इयत्ता 11वीमध्ये आहे आणि मला 10वीमध्ये 72% मिळाले आहेत.
माझे नाव तेजस्विनी घनश्याम चांदेकर आहे. मी 11वीला आहे. मला 10वीमध्ये 70.80 आहे.
माझे पूर्ण नाव आहे राणी व्यंकट मेश्राम. माझी आता 12वी झाली आहे. 12वी झाल्यानंतर मी ITI केली आहे. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव डिंपल माणिक मेश्राम आहे. मी इयत्ता 12वीला आहे. मला 10वीमध्ये 61% मिळाले आहे.
आणखी एक स्त्री सदस्य या इकडे. आपल्यातील एक प्रतिभा आपल्याला ओळखता यायला पाहिजे, म्हणून आपण स्वेच्छेने कार्य करण्यासाठी पुढे या.
माझे पूर्ण नाव प्रतीक्षा अंबाजी दिगोरे. मी BA second इयरला आहे.
या गावामध्ये एवढ्या शिकलेल्या मुली आहेत, मुलं असतीलच, पण आजच्या कार्यक्रमामध्ये जर थोडंसं पदर केलं असतं आपण, आयोजकाला थोडंसं सांगू इच्छितो की आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्या समाज विद्यार्थ्यांना थोडं सत्कार ठेवलं असतं तर बरं झालं असतं. आता आपण मुलींना समोर बोलवलं, थोडंसं काय झालं माहिती आहे का, मुलींमध्ये समोर येण्याची हिंमत वाढली.
आपण तालुक्याच्या ठिकाणी करू. तालुक्याच्या ठिकाणी आपण
वाढली का नाही? घाबरले का तुम्ही? हा, तर असे विद्यार्थी मुली आणि मुलं तयार व्हायला पाहिजे आपल्या समाजामध्ये. नाहीतर काही मुलं असे राहिला समोर येतात आणि हात हालतो, पाय हालतो, तोंडातून शब्द बाहेर पडत नाही, अशी अवस्था होता कामा नये. आपल्या पुढे झालं तर चालेल, आपण आपणच आहोत तिथे ढिवर समाजाचे, बरोबर आहे. अशी हिंमत तुम्ही गावामध्ये कोणताही कार्यक्रम घेऊन, मिटिंग घेऊन बोलत राहा, महिलांनी बोलत राहायचं, आपली हिंमत वाढत राहील, बरोबर आहे. जी भीती आहे मनातून ते निघून जाईल, असा प्रयत्न करा.
बरं, आम्हाला नुसता मुलींच्याच सत्कार करायचा नव्हता. आपल्यातील उच्च शिक्षित जे पुरुष वर्ग आहे, तरुण मंडळी आहेत, त्यांनी सुद्धा पुढे यावं.
बरं, शाखा पदाधिकाऱ्यांना विनंती की त्यांनी यापुढे आपल्या शाखेसाठी, समितीसाठी इतरही तरुण वर्ग यांची नियुक्ती करावी सदस्य म्हणून आणि त्यांच्यातून आपल्याला एखादं चांगलं कार्य कुठलं करता येते यासाठी आपला बोदरा गाव कसा अग्रेसर राहील यासाठी प्रयत्न करावा. यानंतर मी परत एकदा नंदेश्वरजी मेश्राम यांना माईक देतो. शुभेच्छासाठी मी इथे आमंत्रित करतोय, कारण आपण बऱ्याचशा महिलांना सहभागी केलं आणि महिलांचा सहभाग हा पहिल्यांदा आपल्या गावात झाला. आपल्या गावात नव्हे, आपल्या तालुक्यात झाला. तालुक्यातील पहिल्या महिला म्हणून तुम्हाला सन्मान मिळाला. या सन्मानासाठी खरंच तर आपण खरंच दावेदार आहात. तर सगळ्यात पहिल्यांदा जोरदार टाळ्या आपल्यासाठी होऊ द्या. तर यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आमंत्रित करतो आमच्या महिला प्रतिनिधी सौ निशाताई मखरे वहिनी यांना.
मला तुम्हाला सगळ्या महिलांना बोदराच्या एवढंच सांगायचं आहे, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जसं सगळ्यांना सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि चळवळ करा, तसं आपला सगळ्या सगळ्या महिलांना मिळून आपण जरी शिकलेलो नसलो तरी आपल्या मुलींना मुलांना शिकवायचं, आपला समाज संघटित करायचा आणि सगळे मिळून आरक्षणाच्या लढ्यासाठी चळवळ करायची. आणि आपल्या ज्या मुली आहेत, ज्या शिकत आहेत, शिकलेल्या आहेत, त्यांनी जर आपण शाळा कॉलेजमध्ये जात असेल आणि तिथे आपल्या समाजाच्या मुली, आपला समाज असेल, तिथे सगळ्यांना सांगायचं की आपला समाज आधी भंडारा गोंदियाचा SC कॅटेगरीमध्ये होता आणि 1950मध्ये आपलं आरक्षण काढून घेतलं आहे. ते आरक्षण आपल्याला जर का मिळवायचं आहे तर आपल्याला अखिल ढिवर विकास समितीच्या वतीने जे काही लढा होईल किंवा समोर काही चळवळ होईल, त्या चळवळीला आपल्याला सक्रिय सहभाग द्यायचा आहे. तर सगळ्या महिला आपल्या सोबत आहेत, सगळ्या महिलांचा सहभाग आहे. जय संविधान. धन्यवाद.